प्रत्येक जमिनीची दरवर्षी नांगरट करावी असं नाही, कारण जमीन आणि आपण घेणाऱ्या पिकाच्या गरजेनुसार मशागत करण्याची गरज असते. त्यासाठी संबंधित जमिनीवरील मागील पीक, आगामी पीक, जमिनीचा प्रकार आणि हवामान इत्यादी बाबींवर नांगरट अवलंबून असते. महाराष्ट्रातील बऱ्यापैकी जमीन ही कोरडवाहू प्रकारची आहेत. अशा जमिनीची नांगरणी करताना कोणती काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. आधीचे पीक काढल्यानंतर लगेच नांगरट करणं फायदेशीर ठरतं, कारण त्यावेळी जमिनीत ओलावा असल्यानं नांगरटीचे काम हलके होते, ढेकळे निघत नाहीत आणि नांगरट खोल होते. तसंच आधीच्या पिकाचे अवशेष, पाला पाचोळा, काडी कचरा जमिनीत गाडला जातो. जमिनीत सेंद्रिय पदार्थाचा पुरवठा होतो. रब्बी उन्हाळी हंगामातील पिके काढल्यानंतर म्हणजे सर्वसाधारणपणे मार्च एप्रिल महिन्यात त्वरित नांगरणी करावी. हलक्या जमिनीत पीक काढण्याच्या वेळी घट्ट होतात, म्हणून एप्रिल किंवा मे महिन्यात वाळवाचा पाऊस पडल्यानंतर किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला पहिला पाऊस पडल्यानंतर नांगराव्यात. आता पाहूयात तुमची जमीन जर कोरडवाहू असेल तर नांगरट करताना कोणती काळजी घ्यायची ते. कोरडवाहू भागातील जमिनी या काळ्या आणि भारी असतात. अशा जमिनीत चिकण मातीचे प्रमाण हे साठ टक्क्यांपेक्षा जास्त असते. जमिनीची खोली साठ ते नव्वद सेंटीमीटर पर्यंत असते. जमिनीतील ओलीचे प्रमाण कमी होताच भेगा पडण्यास सुरुवात होते आणि जमीन कठीण बनते. अशा जमिनीची नांगरट प्रत्येक वर्षी केल्यानं जमिनीची कण रचनेवर विपरीत परिणाम होतो. जमीन प्रमाणापेक्षा जास्त पोकळ राहते, त्यामुळे ज्वारी, बाजरी यांसारख्या लहान आकाराचे बियाणे असलेल्या पिकांची उगवण शक्ती कमी होते. कारण बियाणे, माती आणि पाणी यांचा संपर्क तसंच जमिनीतील ओलावा आणि तापमानाचा एकत्रित परिणाम बियाणाच्या उगवण शक्तीवर होतो. म्हणून भारी काळ्या जमिनीची तीन वर्षातून एकदाच नांगरट करावी. कोरडवाहू शेतीमध्ये पंचेचाळीस सेंटीमीटर पर्यंत खोलीपर्यंतच्या जमिनीत तूर किंवा सूर्यफुलासारखी पिके घेतल्यानंतर पुढील हंगामापर्यंत जमिनीची मोकळ्याच असतात. अशा जमिनीची नांगरट ही पिके निघताच जमिनीतील ओल असेपर्यंत हिवाळी हंगामात पूर्ण करावी, म्हणजे काम जास्त वेगात आणि कमी कष्टात होतं. नांगरट उताराला आडवी करावी, जेणेकरून पावसाळी हंगामाच्या सुरुवातीला पडणारे पावसाचे पाणी या नांगरटीत पूर्ण मुरेल. तर हलक्या म्हणजे पंचवीस ते तीस सेंटीमीटर आणि तांबड्या जमिनीमध्ये खोल नांगरट फायद्याची दिसून येते, कारण जमिनीच्या खालच्या थरातील कठीणपणा कमी केला जातो, त्यामुळे पाणी मुरण्याचा वेग वाढतो आणि जास्त पाणी मुरतं. हलक्या जमिनी पीक काढण्याच्या वेळी घट्ट होतात, म्हणून एप्रिल किंवा मे महिन्यात वाळवाचा पावसानंतर किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला पहिला पाऊस पडल्यानंतर नांगरट करावी. अशा प्रकारे नांगरणी करताना काळजी घेतली तर त्या नांगरणीचा योग्य तो फायदा मिळतो. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.